Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. फार्मा कंपनीने आपल्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी अल्केम वेलनेस सोबत व्यवसाय हस्तांतरण करार केला आहे. या करारानुसार कंपनीचा ट्रेड जेनरिक्स व्यवसाय 1 ऑक्टोबर 2025 पासून अल्केम वेलनेसकडे हस्तांतरित केला जाईल. कंपनीने मित्सुबिशी हेवी इंडस्ट्रीज सोबत टर्बाईन एअरफॉइल्ससाठी 73.47 दशलक्ष डॉलर्स, 651 कोटीचा करार मिळवला आहे. गेल्या 5 वर्षांत या दोन कंपन्यांदरम्यान झालेल्या एकूण करारांची किंमत आता 156.36 दशलक्ष डॉलर्स, 1387 कोटी इतकी झाली आहे. कंपनीने अंदमान शॅलो ऑफशोअर ब्लॉकमधील विजयपुरम 2 एक्सप्लोरेटरी विहिरीत नैसर्गिक वायूचा शोध लावला आहे. प्राथमिक चाचण्यांमध्ये वायूचा प्रवाह असल्याचे स्पष्ट झाले असून या शोधाची क्षमता जाणून घेण्यासाठी पुढील अभ्यास सुरू आहेत. कंपनीने आपल्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी श्रीराम ओव्हरसीजमध्ये भांडवली पाया मजबूत करण्यासाठी राईट्स इश्यूद्वारे 300.5 कोटींची गुंतवणूक केल्याचे सांगितले आहे. हॉस्पिटॅलिटी कंपनीने 1 ऑक्टोबरपासून लागू होणारे महत्त्वाचे नेतृत्व बदल जाहीर केले आहेत. पतंजली केसवानी हे कार्यकारी संचालक व चेअरमन होतील. निलेंद्र सिंह यांची व्यवस्थापकीय संचालक, MD म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि कपिल शर्मा कार्यकारी संचालक व मुख्य वित्त अधिकारी, CFO म्हणून कार्यभार स्वीकारतील. कंपनीने ओडिशातील अनुगुल प्लांटमध्ये 5 MTPA क्षमतेचा ब्लास्ट फर्नेस सुरू केला आहे. यामुळे हॉट मेटल उत्पादन क्षमता 4 MTPA वरून दुपटीने वाढून 9 MTPA झाली आहे. कंपनीची उपकंपनी पीजी टेक्नोप्लास्टने आंध्र प्रदेशातील श्री सिटी येथे 1000 कोटींमध्ये 50 एकर जागा विकत घेतली आहे. दक्षिण भारतातील हा पहिला प्लांट असून डिसेंबर 2026 पर्यंत दरवर्षी 12 लाख फ्रिज उत्पादनाची क्षमता सुरू होईल. पुढील काळात विस्ताराचाही आराखडा आहे. कंपनीने आपल्या युनिटच्या IPO उद्दिष्टांचा भाग म्हणून तेलंगणातील कोकापेट येथे असलेली 1.35 एकर जमीन आपल्या उपकंपनी ब्रिगेड हॉटेल व्हेंचर्सला 110.14 कोटींना विकली आहे. कंपनीला CGST आणि सेंट्रल एक्साईज, पाटणा आयचे संयुक्त आयुक्त यांच्याकडून आदेश मिळाला असून केंद्रीय GST, Bihar GST कायदा आणि IGST कायदा अंतर्गत कंपनीवर एकूण 527 कोटींचा दंड ठोठावण्यात आला आहे.
फूड अँड ॲग्रिकल्चर कंपनीने MOFPI, केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय सोबत सामंजस्य करार केला आहे. या करारांतर्गत 960 कोटींची गुंतवणूक करून फूड प्रोसेसिंग, R&D आणि अपस्ट्रीम इनोव्हेशन सुविधा उभारण्याचा प्रस्ताव आहे. ही घोषणा वर्ल्ड फूड इंडिया 2025 दरम्यान करण्यात आली. कंपनीने सांगितले की डिमर्जरची प्रभावी तारीख 1 ऑक्टोबर 2025 असेल. नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल NCLT ने टाटा मोटर्सच्या पॅसेंजर व्हिकल आणि कमर्शियल व्हिकल व्यवसायाच्या डिमर्जरला मंजुरी दिली आहे. टाटा मोटर्स, टाटा ग्रुपची ऑटोमोबाईल कंपनी, ने शुक्रवारी शेअर बाजार बंद झाल्यानंतर व्यवस्थापनातील मोठ्या बदलांची घोषणा केली. शैलेश चंद्रा यांची नियुक्ती CEO आणि MD म्हणून झाली असून ही नियुक्ती एप्रिल 2026 पासून प्रभावी होईल. कंपनीचे ग्रुप CFO PB Balaji यांनी राजीनामा दिला आहे. ते नोव्हेंबर 17 पासून युकेमधील जग्वार लँड रोव्हर JLRचे CEO होणार आहेत. त्यांचा पर्याय म्हणून धीमन गुप्ता नोव्हेंबर 17 पासून टाटा मोटर्सचे नवीन CFO म्हणून काम सुरू करणार आहेत. GPILने शनिवारी सांगितले की छत्तीसगडमधील त्याच्या प्लांटमध्ये झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे. कंपनीने म्हटले की या घटनेची आतील तपासणी चालू आहे आणि भविष्यात अशा घटनांना टाळण्यासाठी सर्व आवश्यक पावले उचलली जातील. PTIच्या माहितीनुसार, शुक्रवार रोजी रायपूरमधील एका प्रायव्हेट स्टील प्लांटच्या फर्नेसमध्ये झालेल्या अपघातात चार अधिकारी आणि दोन कामगारांचा मृत्यू झाला, तर सहा जखमी झाले आहेत. जखमीत एक जनरल मॅनेजर देखील आहे. कंपनीने शनिवार रोजी एक्सचेंज फायलिंगमध्ये सांगितले की कंपनीच्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी वॉरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेड WPPL ने रेसमोसा एनर्जी इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 76% हिस्सेदारी मिळवण्यासाठी एक निर्णायक शेअर सबस्क्रिप्शन व शेअरहोल्डर करारावर स्वाक्षरी केली आहे. या अधिग्रहणासाठी एकूण गुंतवणूक सुमारे 53 कोटी असेल. वारी एनर्जीज लिमिटेडचे शेअर शुक्रवारी 7.12% घसरून 3199.90 वर बंद झाले. कंपनीने शनिवार रोजी एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार सांगितले की कंपनीने पत्रातू विद्युत उत्पादन निगम लिमिटेड PVUNL ला 3388.51 कोटींची लोन मदत प्रदान केली आहे. ही लोन झारखंडमधील लातेहार जिल्ह्यातील बनहरडीह कोळसा ब्लॉक, बनहाडी कोल ब्लॉकच्या विकासासाठी दिली आहे. PVUNL ही NTPC लिमिटेडची उपकंपनी असून पतरातूमध्ये 4000 मेगावॉट क्षमतेचा कोळसावर आधारित थर्मल पॉवर प्रोजेक्ट दोन टप्प्यांमध्ये उभारत आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 1.52% घसरून 122.20 वर बंद झाला. बँकेत दुबईमध्ये मोठा धक्का बसला आहे. बँकेने अलीकडेच सांगितले की तिच्या Dubai international financial centre DIFC शाखेला दुबई फायनान्शियल सर्व्हिसेस अथॉरिटी DFSA कडून नोटीस प्राप्त झाले आहे. या नोटीसनुसार 25 सप्टेंबर 2025 पर्यंत ज्यांच्या नवीन क्लायंट ऑनबोर्डिंग प्रोसेस पूर्ण झाला नाही, त्यांच्या बाबतीत 26 सप्टेंबरपासून काही वित्तीय सेवा उपलब्ध होणार नाहीत.
कंपनीने शनिवार रोजी सांगितले की अंगन गुहा यांची कंपनीत सीईओ आणि एमडी म्हणून पुढील 2 वर्षांसाठी पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 1 डिसेंबर 2025 पासून प्रभावी होईल. कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सने नॉमिनेशन व रिम्युनरेशन कमिटीच्या शिफारशी आणि रेग्युलेटरी मंजुरीनंतर ही पुनर्नियुक्ती मंजूर केली आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 1.12% घसरून 361.15 वर बंद झाला. डिफेन्स सेक्टरमध्ये स्वदेशीकरणाला चालना देण्यासाठी भारतीय सैन्याने अनंत शस्त्र सतह हवा मार करणारी missile system, surface to air missile system मिळवण्यासाठी 5 ते 6 रेजिमेंटसाठी टेंडर जारी केला आहे. हा टेंडर सरकारी कंपनी भारत इलेक्ट्रॉनिक्स बेल ला दिला गेला आहे. ही system Defence Research and Development Organisation DRDO ने विकसित केली आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 1.67% घसरून 396.40 वर बंद झाला. कंपनीने अदानी इन्फ्रासोबत मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन केले आहे. या करारांतर्गत बास्कन अदानी इन्फ्राच्या निवडक प्रोजेक्ट्समध्ये डिझाईनपासून एक्झिक्युशनपर्यंत सहयोग करेल, ज्यामुळे डिझाईन आणि बांधकामामध्ये सिमलेस इंटिग्रेशन सुनिश्चित होईल. सध्या या मॉडेलअंतर्गत मुंबईमध्ये तीन प्रोजेक्ट्स, एकूण सुमारे 13.15 मिलियन स्क्वेअर फूट ओळखले गेले आहेत. कंपनीचा शेअर शुक्रवारी 5.24% घसरून 57.86 वर बंद झाला. हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड HUL ने शुक्रवारी दुसऱ्या तिमाहीच्या निकालांपूर्वी बिझनेस अपडेट जाहीर केला आहे. कंपनीने सांगितले की ग्राहकांना जीएसटी कपाताचा फायदा देणे सुरू केले आहे. त्याच्या सुमारे 40% पोर्टफोलिओवर जीएसटी दर फक्त 5% झाला आहे. यामध्ये साबण, shampoo, toothpaste, talcum powder, herbal तेल आणि इतर फूड उत्पादने समाविष्ट आहेत. तथापि, कंपनीने नमूद केले की सप्टेंबर तिमाहीतील कन्सोलिडेटेड ग्रोथ जवळजवळ फ्लॅट किंवा लो सिंगल डिजिट राहण्याची अपेक्षा आहे.